बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू रामांच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी चार हजार साधू महंत देशातील विविध भागातून येणार आहेत आणि याच साधू महंतांना राहण्याची व्यवस्था उत्तम रीतीने करण्यात आली आहे. सध्या Ayodhya नगरीमध्ये अशी व्यवस्था पाहायला मिळते. अयोध्येमध्ये विविध तीन ठिकाणी साधूंसाठी तंबू नगरी उभारण्यात आलेली आहे. या तंबू नगरीच्या माध्यमातून चार हजार साधू संतांची राहण्याची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. तसेच त्यांची या दरम्यान कोणतीही गैरसोय होऊ नये याची देखील खबरदारी घेतली जाते. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
रामलल्लांच्या Ayodhya नगरीमध्ये बावीस तारखेला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाची तयारी आता अ, सगळ्याच ट्रस्टच्या वतीने आहे ती पूर्ण करण्यात आलेली पाहायला मिळते. आपण जिथे आहोत तिथे टेंट सिटी उभारण्यात आलेली आहे आणि याच टेंट सिटीमध्ये जे काही निमंत्रित लोक येणार आहेत, जवळपास साडेसात हजारहून अधिक मान्यवरांना जे आहे ते निमंत्रण या सगळ्या अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी दिलेलं आहे आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जवळपास साडेतीन ते चार हजार जे आहेत ते साधू संत या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळते आणि हेच साधू या ठिकाणी राहणार आहेत आणि त्यांची व्यवस्था जी आहे ती आहे अशा प्रकारे या संपूर्ण अ, कारसेवक ट्रस्टच्या वतीने आणि न्यास कमिटीच्या वतीने करण्यात आलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसांमध्ये अ, चांगल्या क्वालिटीचे ब्लँकेट्स असतील, अ, गाद्या असतील, अशा प्रकारची सोय जी आहे ती व्यवस्था जी आहे ती ही संपूर्ण या अ, कार सेवापुरमच्या ठिकाणी केलेली आहे. आणि अशाच प्रकारच्या छावण्या ज्या आहेत टेंट सिटी म्हणून नावाजल्या गेलेल्या आहेत या ठिकाणी आणि हे टेंट सिटी जे आहेत ते अ, जवळपास अयोध्येमध्ये तीन ते चार ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि अ, त्यांची अ, मान्यवरांची जी आहे ती कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये आणि मा-, मान्यवरांना चांगल्या प्रकारच्या सेवा ज्या आहेत त्या या अयोध्येमध्ये मिळाव्यात यासाठीचा हा केलेला सगळा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. आणि यासाठीच, अ, सध्या जे आहे ते उत्कृष्टपणेची, अ, तयारी अतिशय जलद गतीने असलेली सध्या तरी या सगळ्या Ayodhya नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra news, Ayodhya.